नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजच्या दिवस आनंदाच्या सुख समृद्धीच्या जावी स्वामीचरण प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यातील पहि गुरुवार चालू झालेले आहे. तर आपला पहिला गुरुवार चालू झालेला आहे, बघू शकता तुम्ही. मी काय सगळ्यात आधी खाली चौरंगाखाली रांगोळी काढायची किंवा स्वस्तिक काढायचं, त्याच्यावर चौरंग ठेवायचं, चौरंगावरती रुमाल आतरायचा लाल किंवा पिवळ्या कलरचा आणि त्याच्यावर अष्टकमळ काढायचे तांदळाने. आणि त्या तांदळाच्या अष्टकमळावरती हळद कुंकू व्हायचं आणि एक छोटासा तांब्या ठेवायचा किंवा असं पण तुम्ही तांब्या ठेवला तरी चालेल. पण मी काय करते, तांदळाचे अष्टकमळ काढलं की त्याच्यावरती पाट ठेवते छोटासा आणि त्या पाटावरती मी असं आसन ठेवते आणि मग नंतर कसं मी कलश ठेवते ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. आणि साईडला मी काय केलं, लक्ष्मी मातेचा फोटो ठेवला, बघू शकता तुम्ही, कारण आपल्याकडे लक्ष्मी मातेचा फोटो असतो तो ठेवायचा. त्यानंतर मग मी कलशामध्ये तुळा पैसा सुपारी घातली आणि मग नंतर मग मी काय केलं, तो एका वाटीमध्ये कुंकू गंगाजलच्या पाण्याने भिजवून घेतलं, बघू शकता तुम्ही. एका गंगाजलच्या पाण्याने भिजवून घेतलं ते कुंकू आणि त्या कुंकवांनी कुंकवाच्या पोटा कुंकवांनी आठ अष्टदिशांनी रेषा ओढून घेतल्या कुंकवाच्या. त्यानंतर मग मी देवीला वस्त्र घातले, बघू शकता तुम्ही, देवीला वस्त्र घातले. मी यावर्षी नवीन आणलं वस्त्र आणि बघू शकतात. त्यानंतर मग मी ठुशी घातली कलशाला, कारण ठुशी अशी घातली ना की छान बसते कडेशी एकदम. मग त्यानंतर मग मी कलशामध्ये पाच प्रकारच्या पाच फांद्या ठेवल्या किंवा पाच प्रकारचे पाच पानं ठेवायचे, फळांचे असो का फुलांचे असो, पण प प पाच प्रकारांचे पानं ठेवायचे. पण आंब्याचे पानं जरूर जरूर ठेवायचे, कारण आंब्या हा आपल्या फळांचा राजा आहे, त्यामुळे आंब्याचे पानं जरूर ठेवायचे त्याच्यामध्ये. नंतर तुम्ही कुठल्याही प्रकारचे पाच फळं चार प फांद्याचे झाडं पानं ठेवू शकतात. त्यानंतर मग मी काय केलं, मुकुट्याला स्वच्छ रुमालाने पुसून घेतलं आणि मग कानातले घातले. मी मोत्यांचे कानातले आणलेले होते, मी ते मोत्यांचे कानातले घातले, बघू शकतात तुम्ही, बघू शकता तुम्ही. मग त्यानंतर मग मी न छोटंसं मंगळसूत्र होतं माझ्याकडे आणि एक नथ होती माझ्याकडे, बघू शकता तुम्ही. मग मी काय केलं, त्या नारळाला असं ठेवून बघितलं, मुकुट कुठं व्यवस्थित बसतं आणि मग त्याला हळद कुंकू लावून ते मुकुट असं कलशामध्ये ठेवून बसवलं मी, बघू शकता तुम्ही. कसं म्हणजे नारळाला पहिले मी मुकुट बसवून घेतलं व्यवस्थित, कारण माझं काय झालं ना, नारळाचं जे कलशाचं तो तोंड आहे ते मुख आहे ते छोटे आहे आणि नारळ म्हणजे थोडं मोठं घेऊन केलं. त्यानंतर मग मी टाकीने घातले, बघू शकतात. आणि नारळ कधीही शेंड्यावरचे घ्यायचं, कारण आपल्याला महिनाभर टिकवायचं असतं, त्यामुळे ना मी शेंड्यावाल्याचे नारळ घेते.
म्हणजे ते टिचत नाही. त्यानंतर मग मी दागिना घालायला घेतले. माझ्याकडे दागिने होते, दागिने घालायला घेतले, बघू शकतात तुम्ही. आणि परत मी काय केलं, गंगाजलाच्या पाण्याने ते मुकुटाला चांगलं पुसून घेतलं स्वच्छ अशा कपड्याने, बघू शकतात तुम्ही. म्हणजे चेहरा थोडा सुरेख दिसतो. मग त्यानंतर मी तरी पण म्हणजे चालूच होतं आहे, असं हलतंय तसं हलतंय, व्यवस्थित दागिना बसतोय की नाही मी बघतच होती, बघू शकतात तुम्ही. त्यानंतर मग मी दागिने घातले, बघू शकता. हा लक्ष्मी हार आहे माझ्याकडे, दोन तीन वर्ष झाले मी घेऊन ठेवलेला आहे लक्ष्मी हार, बघू शकतात तुम्ही. तर बघा, तर माझ्याकडे ओढणी होती, तर ती ओढणी मी देवीला घातली, बघू शकतात तुम्ही. मी कशी देवीला ओढणी घालते बघू शकता तुम्ही. तुम्ही देवीला कशी ओढणी घातली, वस्त्रासोबतच मला ओढणी आलेली होती, बघू शकतात तुम्ही. ते वस्त्रासोबतच आलेली होती, तर मी तिला अशी डोक्यावरती ओढणी घातली, बघू शकतात. अशी घातली ना ओढणी की खूप छान बसते देवीला. तर बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे देवीला ओढणी घालते. आणि वस्त्र म्हणजे वस्त्रासोबतच ती ओढणी दिलेली असते, पण मी डोक्यावरून सुद्धा ओढणी घेते, बघू शकतात तुम्ही. तरी पण माझं चाललेलंच होतं, व्यवस्थित बसली की नाही बसली की नाही चालूच होतं माझ्या बरोबर, बसली की नाही व्यवस्थित. तर अशा प्रकारे कलश ठेवायचा आपण आणि अशा प्रकारे सजावट करायची देवी यायची, बघू शकतात तुम्ही. त्यानंतर मी एक तुपाचा दिवा पण घेतला, पणती घेतली एक, ती अखंड म्हणून रात्रभर लावायची असते. तर बघू शकतात आपल्या डाव्या हाताला म्हणजे देवीच्या उजव्या हाताला एक तुपाचा अखंड दिवा लावायचा. तर बघू शकता तुम्ही, मी तो तुपाचा दिवा घेतला आणि त्याच्यामध्ये एक वात करून म्हणजे डबल ज्योत करून ठेवली आणि आपल्या इकडे फळं होते ते फळं ठेवली.
बघू शकता तुम्ही, सगळ्यात पहिले मी दीप लावलेला होता, नंतर मग मी समई लावली, बघू शकतात. समई मोठी दिवे मी सगळ्यात नंतर लावते, छोटा दीप लावून ठेवते पहिले. त्यानंतर मग मी रांगोळी केली. मी सगळी पूजेची तयारी करून घेते पहिले, चौरंगाखाली स्वस्तिक काढते, त्याच्यानंतर मग मी च रांगोळी काढते सगळी पूजेची मांडणी झाल्यावर, बघू शकतात. कारण का ना की रांगोळी पुसली जाते, मग ते पुसली जाते म्हणून मग मी सगळ्यात शेवटून रांगोळी काढते. मॅक्सी मॅक्सीवरच पुसून सगळी मांडणी करून घेतली पहिले मी व्यवस्थित, कारण मला साडीवर जमत नाही. त्यानंतर मग मी साडी नेसली आणि मग देवी यायला एका साईडला छोट्याशा स्टीलच्या लोटामध्ये पाणी ठेवलं, बघू शकतात तुम्ही. आणि मग माझ्याकडे गज वे गजरा होता छोटासा, तो गजरा पण लावला मी. बा देवी यायला चढवलेले होते त्यातले थोडासा गजरा मी माझ्यासाठी राहू दिला आणि मग तो हे लावला. त्यानंतर मग पूजेला सुरुवात केली. तीन वेळा मी ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः म्हणून आचमन केले आणि ओम गोविंदाय नमः, ओम विष्णुय नमः म्हणून पाणी तामणात सोडले. त्यानंतर मग मी हळदी कुंकू वाहिले. गणपतीला अभिषेक करायचा सगळ्यात आधी आणि नंतर मग आपण स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचे. बघू शकतात, आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचे, मंत्रस्तोत्र म्हणायचे. नंतर मग मी गणपतीला सगळ्यात आधी गणपतीची पूजा करायची असते. गणपतीला मी अभिषेक केला तुताने पाण्याने, ओम गं गणपती नमा म्हणून सण बघू शकतात तुम्ही. आणि चांगल्या सुक्या कपड्याने गणपती बाप्पाला पुसून त्यांच्या चाकी स्थापन केले, बघू शकतात तुम्ही. आणि मग नंतर हळद कुंकू वाहून त्यांची पूजा केली, एक फूल वाहिलं. आणि आपल्याकडे जर जास्वंदीचं फूल असेल तर जास्वंदीचं फूल ठेवायचं किंवा तुरवा ठेवायची, बघू शकतात तुम्ही. आणि मग त्या अभिषेक केलेलं पाणी दुसऱ्या भांड्यात काढायचं आणि त्याच भांड्यामध्ये तामणामध्ये लक्ष्मीची मूर्ती ठेवायची. बघू शकता लक्ष्मी मातेला पण मी पाण्याने दुधाने अभिषेक केला, बघू शकतात. आणि तिला पण स्वच्छ कपड्याने पुसून सण त्या जागी ठेवली. तिथं तांदूळ ठेवलेले होते, त्याच्यावर मी हळद कुंकू नंतर टाकले आणि त्याच्यावर मग ती लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवून तिची पूजा केली आणि तिला गुलाबाच्या पाकळ्या वाहिल्या, नंतर फुल वाहिलं, बघू शकतात तुम्ही. त्यानंतर आणि आपल्याकडे अत्तर असलं ना तर अत्तराचं फुलाला लावायचं आणि देवीला ते सोंगवायचं आणि तेच फूल देवीला वाहून द्यायचं. असं केलं मी, बघू शकतात तुम्ही. आणि दिवाच्या आरतीच्या दिव्याची पण तयारी करून ठेवली मी खाली, बघू शकतात. त्यानंतर मग मी देवीची पूजा केली, बघू शकतात तुम्ही हळद कुंकू लावून. आणि ती पोवाडला, घंटी वाजवली आणि त्यानंतर मग मी अगरबत्ती ओवाळली, बघू शकतात तुम्ही. अगरबत्ती ओवाळली, दीप लावून वाढवून अग अगरबत्ती ओवाळून देवी याच्या पाया पडून घेतल्या आणि सुरुवात केली पूजेला. सगळ्यात आधी गणपतीचा मंत्र म्हटला, नंतर देवीचा मंत्र म्हटला आणि पूजेला सुरुवात केली, बघू शकतात तुम्ही. आणि बघू शकतात मग पोथी वाचायला सुरुवात केली मी, बघू शकतात तुम्ही. पोथी वाचायला सुरुवात केली. पोथी वाचल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये नमनाष्टक असतं, ते नमनाष्टक म्हटलं, नमनाष्टक म्हटलं, बघू शकतात तुम्ही. आणि त्यानंतर मग आरती केली, बघू शकतात. आरती केली मी आणि सगळी काही काही चालू होती माझी. आणि नंतर मग मी पाया पडले आरती झाल्याच्या नंतर, बघू शकतात तुम्ही. आरती केली आणि नंतर माझ्या मिस्टरांना पण बोलावून मी आरती करून पाया पडून आरती करून घेतली, बघू शकता.
तर अशा प्रकारे आपली पूजा झालेली आहे. आणि आज मी नेसलेली आहे पिवळी साडी आणि हे ब्लाऊज शिलाई करायचं. ह्या मशीन ह्या ब्लाऊज साडीवरचं ब्लाऊज अजून रेडी झालेलं नाही आहे त्याच्यामुळे. आणि बघू शकतात मी लक्ष्मीची पूजा केलेली आहे. संध्याकाळी केली मी पूजा, कारण मला वेळ भेटला नाही त्यामुळे. तर चला तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपण उद्या परत भेटू नवीन व्हिडिओसोबत. तर चला बाय.